राज्य शासनाने कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्या धोरणामध्ये बदल करण्याचा निर्णय घेतल्याने त्याविरोधात राज्यभरातील सर्व बाजार समिती यांचा आज एकदिवसीय बंद करण्यात आला आहे. या कृषी बाजार समितीच्या बंदमुळे जिल्ह्यातील रोजची होणारी 8 ते 10 कोटीची उलाढाल ठप्प झाल्याचे पाहायला मिळत आहे. कृषी बाजार समितीची दोन्ही बाजूची प्रवेशद्वारे बंद ठेवण्यात आली आहे. राज्य शासनाने कृषी उत्पन्न बाजार समितीच्या धोरणामध्ये बदल करण्याचा निर्णय घेतलेला आहे. याविरुद्ध राज्यभरातील सर्व बाजार समिती आज बंद ठेवण्याचं राज्यव्यापी आंदोलन करण्यात येत आहे. यामुळे जळगाव जिल्ह्यातील 12 बाजार समितीसुद्धा बंदमध्ये सहभागी असून सर्व बाजार समिती आज बंद राहणार आहेत. शेतीमाल तसेच इतर सर्व कामे आज बंद राहणार आहेत.
जळगाव जिल्हा माथाडी व हमाल माथाडी व जनरल कामगार संघटनेचा जिल्हा अध्यक्ष कॉमेज सपकाळे. महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष डॉक्टर बाबा आढाव यांच्या आदेशान्वये आम्ही माथाडी विधायक 34 व मार्केट कमिटीचे बाजार समितीचे विधायक 64 याच्या निषेधार्थ आम्ही आज एक दिवसीय लक्षणीय बंद पुकारलेला आहे. माथाडीचे नोंदणीकृत हमाल एक साधारण 150 आणि असंघटितमध्ये 200 ते 250 कामगार आज संपावर आहे. परंतु महाराष्ट्र शासनाचा आम्ही निषेध आमचे डॉक्टर बाबा आढाव यांच्या आदेशाने आम्ही पुढची रूपरेषा आमचे अधिवेशन काय हे चालू ठेवू आम्ही तसं.